नंदुरबार येथील नामांकित शाळेत इयत्ता पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत त्या शाळेतील सफाई कामगाराने अल्पवयीन विद्यार्थिनीला अश्लील चित्रफीत दाखवून तिचा विनयभंग केला असता अशी गंभीर घटना परत घडू नये या अनुषंगाने नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी घटनेच्या तिसऱ्या दिवशी जिल्ह्यातील सर्व शाळेतील मुख्याध्यापकांची एक दिवसीय बैठक घेतली. यात शासनामार्फत दिलेल्या अटी शर्ती सांगण्यात आल्या असून बैठकीत मुलींच्या सुरक्षा संबंधित चर्चा करण्यात आली. शाळेतील मुलींची सुरक्षेची जबाबदारी शाळेची असून शाळेने शासनाने दिलेल्या सर्व नियमांचे पालन करणं गरजेचं आहे. यावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, उपपोलीस अधीक्षक निलेश तांबे, संजय महाजन तसेच शिक्षण अधिकारी व जिल्ह्यातील मुख्याध्यापक, प्राचार्य उपस्थित होते.
अ, शाळेमधल्या जे काही घटना घडली आणि त्यानंतरून आज आपण तातडीने मुख्याध्यापकांची बैठक बोलवली होती. अ, काय नेमका बैठकीत निर्णय घेण्यात आला आणि काय निर्देश देण्यात आले?
अ, नमस्कार. काल रोजी जे गुन्हा दाखल झाला होता त्याची पार्श्वभूमीवर व यापुढे अ, स्कूल शाळा याचे प्रिमायसेस सेफ व्हावा आणि एक सेफ कॅम्पस सर्व मुलांसाठी निर्माण व्हावा याकरिता एक बैठक सर्व प्राध्यापकांची, प्रिन्सिपल्स, मॅनेजमेंट, त्याचबरोबर टीचर्स यांची अ, वेगवेगळे शाळामधून पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व तालुकावरून अ, जवळजवळ तीनशे पन्नास ते तीनशे ऐंशी लोकांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि आज रोजी नंदुरबारमध्ये त्यांच्यासोबत एक अ, सकारात्मक चर्चा झाली. त्यांची जी अडीअडचण आहे ते समजण्यात आली व म, महाराष्ट्र शासनाचे जे वेगवेगळे गाईडलाईन्स आहे आणि वेळोवेळी जे साध जे इश्यू झालेले गाईडलाईन्स आहे त्याचा कंप्लायन्सबद्दल अ, सर्व शाळा, कॉलेज आणि अ, त्यांची जे मॅनेजमेंट आहे <clears throat> त्यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी सी टी व्हीच्या इन्स्टॉलेशन व त्याची एक योग्य बॅक बॅकअप क्षमता, जेणेकरून अ, काही अनुचित घटना होऊ नये आणि झाला तर त्याच्यावर योग्य त्याचा वापर होऊ होऊ शकतो. या अनुषंगाने जे सी सी टी व्हीच्या इन्स्टॉलेशन आहे त्यावर भर देण्यात आला. त्याचबरोबर अ, शाळामध्ये जे काम करणारे अ, लोक आहे, विशेष करून कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर्स आणि टेम्पररी वर्कर्स यांची अ, योग्य चारित्र्य पडताळणी पोलिसांचे मार्फत होणे अपेक्षित आहे. तर सर्व शाळाचे जे काही प्राध्यापक आहे त्यांना त्यांना अ, आग्रह करण्यात आलेला आहे की सर्वांची चारित्र्य पडताळणी तात्काळ करून घ्यावा. <clears throat> त्याचबरोबर सर्व शाळामध्ये जे असलेले मुलं आहे आणि काम करणारी जे महिला टीचर्स आहे त्यांच्यासाठीसुद्धा जे ग्रीवन्स रिड्रेसल मेकॅनिझम आहे, तक्रारच्या जे काही मेकॅनिझम आहे त्यासाठी जे तक्रार पेटी असते किंवा त्या शाळामध्ये एखादी त्यांनी इनोव्हेटिव्ह पद्धतीने फीडबॅक घेण्याचा, तक्रार घेण्याचा जर प्रकार सुरू केला असेल तर त्याबद्दलही चर्चा करण्यात आली आणि सर्वांना आग्रह करण्यात आला की ग्रीव्हन्स रेड्रेसल मेकॅनिझममध्ये तक्रार पेटी आवर्जून त्याचा वापर होणे आणि त्या अनुषंगाने ज्यात ज्यामध्ये <clears throat> कायदेशीर कारवाईची अपेक्षा आहे अशी सर्व तक्रारमध्ये तात्काळ विनाविलंब पोलिसांना अवगत करून त्याच्यामध्ये पुढच्या कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. त्यासोबतच पोक्सो कायदा अनुषंगाने जी जबाबदारी आहे त्या त्याबद्दल लीगल अवेअरनेस सर्व उपस्थित असलेले शाळाचे प्रिन्सिपल्स आणि टीचर्स यांना देण्यात आली आणि त्यांची जे त्यांची जे डाऊट्स होते ते सुद्धा क्लिअर करण्यात आले. त्यानंतर प्रत्येक अशी गोष्टी ज्याला रिपोर्ट करायचं आहे किंवा एखादी अनुचित घटना किंवा एखादी तक्रार जर नोंदवायची असेल तर त्यांना वन वन टूचा आवर्जून वापर करावा याबद्दल आणि वन वन टूचा महत्त्वाबद्दल त्यांना अवेअर करण्यात आला. या पद्धतीने व तसेच शाळामध्ये मुलांचं जे इंटरॅक्शन होतो वेगवेगळे लोकांबरोबर त्यावर भर देणे आणि शाळेमध्ये जे काम करणारे लोक आहे त्यांची चारित्र्य पडताळणीसोबतच त्यांच्या बिहेवियरवर मॉनिटरिंग ठेवणे आणि त्यांच्याबद्दलसुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून शाळामध्ये मुलांचा, इतर टीचर्सच्या, त्यांच्यासोबत काम करणाऱ्या लोकांचा फीडबॅक घेऊन त्यांची बिहेवियरची मॉनिटरिंग करण्याबाबतसुद्धा सर्व शाळेचे मॅनेजमेंट आणि प्रिन्सिपल्स यांना सूचना देण्यात आली. अपेक्षा हीच आहे की यापुढे अशा पद्धतीच्या कुठल्याही प्रकारची घटना घडणार नाही आणि जे महाराष्ट्र शासनाने जे गाईडलाईन्स दिलेले आहे त्या अनुषंगाने सेफ्टी अँड सिक्युरिटीचे अनुषंगाने ते त्याची अंमलबजावणी करतील याबाबत त्यांना आग्रह करण्यात आला आणि सूचितसुद्धा करण्यात आला आणि त्यांची जे कायदेशीर जबाबदारी आहे ते त्यांनी पार पाडावा आणि त्याच्या अन्यथा त्यांच्यावर जे कायदेशीर कारवाईसाठी ते पात्र होऊ शकतो याबद्दलही त्यांना सूचना देण्यात आली. एकंदरीत चांगली एक सकारात्मक चर्चा झाली आणि मला अपेक्षा आहे की सर्व शाळेचे जे काही मॅनेजमेंट टीम आहे ते या गोष्टीवर लक्ष देतील आणि आपल्याकडे कधी अशी पुढची घटना होणार नाही.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.